नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीनिमित्त 10 ओळींचा एक सोपा आणि सुंदर असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. ओळ क्रमांक 1, सर्वांना माझा नमस्कार. 2, माझे नाव यश आहे. 3, आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. 4, त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. 5, त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. 6, त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. 7, त्यांनी गनिमी काव्याचा वापर करून अनेक शत्रूंना पराभूत केले. 8, ते मराठा साम्राज्याचे संस्थापक व एक आदर्श राजा होते. 9, त्यांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. 10, दुर्दैवाने 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.